मोहाडीनगर येथे बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री यांचा गुरुवारपासून चंदूबाबा स्टेडियम येथे धार्मिक प्रवचनाचा कार्यक्रम सुरू असून शुक्रवारला आपल्या धार्मिक प्रवचनाच्या माध्यमातून आपल्या अनुयायी यांना मार्गदर्शन करत असताना मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचे विचार व कार्याबद्दल विवादित टिप्पणी करून व प्रवचनाच्या माध्यमातून अप्रचार करून सर्व मानव धर्माच्या सेवकांच्या धार्मिक भावनेला ठेच पोहोचवली आहे. कन्हान येथे शनिवारला शेकडो मानव धर्माच्या सेविकांनी व नागरिकांनी बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री यांचा आर्षबाह्य टिप्पणीचा जाहीर निषेध करून दिनेश देशमुख यांच्या नेतृत्वात कन्हान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांना निवेदन देऊन तात्काळ धीरेंद्र शास्त्री यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. या प्रसंगी शेकडो मानव धर्माचे सेवक आणि नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करिता कन्हानवरून आमचे प्रतिनिधी ऋषभ बावणकर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.